Audio Jungle. Audio Jungle.
शेतकऱ्यांनी ई-केवायसी करावी-जिल्हा प्रशासनाचे आवाहन. ई-केवायसी पूर्ण केल्याशिवाय लाभाची रक्कम बँक खात्यात जमा होणार नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासह अतिवृष्टी आणि इतर कारणांमुळे मिळणाऱ्या लाभासाठी शेतकऱ्यांनी ई-केवायसी करावी. ई-केवायसी पूर्ण केल्याशिवाय लाभाची रक्कम बँक खात्यात जमा होणार नसल्याने शेतकऱ्यांनी प्राधान्याने ई-केवायसी पूर्ण करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. जिल्ह्यात सद्यस्थितीमध्ये चौऱ्याण्णव हजार सहाशे अठ्ठावीस शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित आहे. शेतकऱ्यांनी प्रलंबित असलेली ई-केवायसी केल्यास त्यांच्या बँक खात्यात तातडीने मदतीची रक्कम जमा करण्यात येते. जिल्ह्यात आतापर्यंत दहा लाख बेचाळीस हजार आठशे चोवीस शेतकऱ्यांची माहिती अपलोड करण्यात आली आहे. यातील आठ लाख चोवीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांची माहिती मंजूर करण्यात आली आहे. दोन लाख छत्तीस हजार दोनशे सत्याहत्तर शेतकऱ्यांची माहिती अपलोड करणे बाकी आहे. विविध योजनांतर्गत सात लाख सोळा हजार आठशे तीस शेतकऱ्यांना लाभाचे वाटप करण्यात आले आहे. ई-केवायसी अभावी लाभापासून कोणताही शेतकरी वंचित राहू नये यासाठी शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कृषी कार्यालय व तालुक्यातील कृषी सहाय्यकांशी संपर्क साधावा, असे जाहीर आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.